बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन हा शंभर दिवसांऐवजी सत्तर दिवसातच संपणार असल्याची चर्चा नुकतीच रंगली होती. मात्र आता अखेर हे कन्फर्म झालं आहे. हा सीझन खरंच सत्तर दिवसात संपणार आहे. याबाबत स्वतः चॅनलच्या वरिष्ठ अधिकारी सुगंधा लोणीकर यांनी माहिती दिली आहे. त्या म्हणाल्या, हा अचानक घेतलेला निर्णय आहे, याची कल्पना कोणालाच नव्हती. स्पर्धकांनाही आजच्या एपिसोडमध्ये ही माहिती देण्यात येणार आहे. तसेच शो इतक्या लवकर आटोपता घेण्याचं कारण देखील लवकरच जाहीर करण्यात येईल. मात्र आता या निर्णयामुळे प्रेक्षक चांगलेच भडकले आहेत. हिंदी बिग बॉसमुळे हा सीझन बंद केला जातोय असं म्हटलं जात आहे. त्यामुळे प्रेक्षक तीव्र संताप व्यक्त करतायत. महाराष्ट्रात मराठी शोना प्राधान्य नाही, खरंच हे दुर्दैव आहे. तर काहींनी म्हटलंय, असं करायचं होतं तर कशाला आणायचा हा सीझन, marathi bigg boss कायमस्वरूपीच बंद करून टाका. अशा अनेक प्रतिक्रिया प्रेक्षक देत आहेत.